हॅलो गाईज, नमस्कार. तर मी वनिता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मला पण स्वागत आहे. तर गाईज, मी आले अलिबागला, म्हणजे रिलेटिव्हच्या घरी आले. म्हणजे सांगायचं म्हटलं तर माझ्या बहिणीच्या माहेरी आले त्यांच्या गणपतीच्या दर्शनाला. तर आले तर चिल्लर पार्टी आमची भरपूर आहे. ही बघा, खूप लांब गेली आहे. तर ते बोलले, आत्या मी तुम्हाला गाव दाखवते म्हणून. त्यांच्यासोबत मी आले गाव फिरायला. बघू आता मला ते काय काय दाखवत आहेत. तर चला पटकन मजा बघूया आता काय दाखवणार ते. हे बघा, हाय करा, हाय करा. तर इकडचं वातावरण खूप छान आहे. हे बघा दाखवते तुम्हाला मी. इकडची घरं खूप उंच उंच आहेत. आणि हे बघा, मुलं माझी चालत, मला कुठे घेऊन चालत मला माहीत नाहीये. तर बघू चला पुढे. हे बघा,
मरेंगे मरेंगे. नहीं नहीं, ऊपर वाले के पास आएंगे.
चला.
चला.
हे जास्त अडचण नाहीये ना? खूप मस्त वातावरण आहे. फर्स्ट टाइम आले मी इकडे.
आणि त्याचा आजगर पण मेलेला आहे.
किती भयानक वाटतंय. आता त्यांनी मला काय दाखवायला घेऊन आले त्यांना त्यांचंच कळ जाणो. वरती का?
हा.
ओके, चला.
लोकांनी त्याला विकलं असं म्हणतात ते. श्रीमंत. आणि सापाची किंमत,
आता बघू किती लांब घेऊन चालले, त्यांना काय दाखवायला घेऊन चाललेत. मी चांगली घरात बसली होती मस्त. तर मी घरात बसले होते मस्त मोबाईल बघत. तर आले, आता चल, आता चल आमच्याकडे, तुला आमचं गाव दाखवते. आता गावातून आले खरी, पण एक माणूस कोणी दिसला नाही. आता इकडचं कसं आहे मला काय माहीत नाही आहे. म्हणजे लोक कुठे जातात शेत, म्हणजे इकडे भात वगैरे आहे, शेती आहे लोकांची. बघू आता
आता खाली आली.
काय दाखवायला घेऊन आलेत मला. काय दाखवायला घेऊन आले तुम्ही मला? ओके, हे बघा, एकदम गुहेसारखं वाटतंय, भयानक वाटतंय, म्हणजे खूप घाबरल्यासारखं भीती.
अजून एक दाखवायचंय.
म्हणजे इकडं माणूस
रात्रीची तुला भीती वाटते.
झाड झुडपं जंगल म्हटलं तर इकडं माणसाचं म्हणजे फेरफाटच नाही अजिबात.
अजून एक येतं तिकडं.
हे बघा, इथं पाण्याचा झरा आहे, पाणी.
ही नाही, ह्या इथून येते पाईपातून आणि इकडे निघते. तिथे तिथे येते बघ, इकडून दाखव ना.
तर गाईज बघा, ते इकडे वर घेऊन चाललेत, माहित नाही कुठे घेऊन चाललेत. मी व्हिडिओ काढते ते इतकी खुश झालेत की व्हिडिओ काढते म्हणून आत्या. पण ठीक आहे, ते त्यांनी स्वतः सांगितलं की आत्या आमच्यासोबत चल, तुला आम्ही दाखवतो काहीतरी बघण्यासारखं आहे आणि आमचा व्हिडिओसुद्धा काढ, आम्ही व्हिडिओमध्ये येऊ. हे बघा, बस. तर आता आता इकडे त्यांनी रोडला आणलंय मला, माहीत नाही कुठे.
अरे धावू नको. बाबा इकडे हो. इथून 2 मिनिटाचा रस्ता, इथून खूप वेळ लागल.
हे नको बाळा, इकडून शॉर्टकट म्हणून चल.
इकडून चालला. नको चल.
नको नको
मग तिथून यायलाच ना ते. चला बघितलंय ना ते, पण स्टँड वर तर बघितलं खूप वेळ लागला.
बाळा, ती वायर आहे, वायर आहे, वायर आहे. तर आता आम्ही इथून रोड व्हिडिओ स्टार्ट करायचा उशीर काय ना, लगेच उड्या मारायला चालू होतात. आता आम्ही रिटर्न चाललंय. आता बघू ते एका ठिकाणी घेऊन जाते, तिथून विहीर आहे तिथे, म्हणजे ते विहिरीचं काहीतरी
खाली चोकोबार पडलाय.
चोकोबार चोकोबार पडला.
तर ते कुठे घेऊन चालले बघूया आता. तिथे काहीतरी आहे रहस्य, म्हणजे माहीत नाही आहे.
कुठे चोकोबार?
आणि हा बघा गाव, त्या झाडामुळे गावसुद्धा दिसत नाहीये. वातावरण किती छान आहे आणि खूप मस्त आहे, मला तर खूप आवडलंय.
चला चला.
नेक्स्ट टाइम मी परत प्रयत्न करेल की मी इकडं माझं कधी येणं होईल. आज गणपती बाबामुळे मला पॉसिबल झालं की मी इकडे येऊ शकले. मला खूप आवडलं इकडचं वातावरण. इकडे घरं पण खूप, सगळे घरं असेच आहेत तिकडे. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय.
आवडला?
हो हो.
चला तुम्हाला अजून पुढचं पण गाव.
बघा इथं खूप सारे पपया लागलाय.
तर हे बघा.
मित्रांनो, इथं पपई बघा किती लागले, खायला या.
खायला यायची का नाही?
बरं चला.
आता पिकले असते ना तर चोरूनच नेले असते.
ए याला काय बोलतात?
ह्याला ना काय माहित, काहीतरी बोलतात कॅक्टस.
आम्हाला पण कॅक्टस कॅक्टस.
हे बघा ह्याच्यातून हे दूध पाणी काढतात, पाणी काढतात, बघा दूध निघतं.
याचा पण काहीतरी उपयोग आहे या झाडाचा, मला माहित नाही. हा
दूध नाही, पाणी काढतात. आपल्या इथं नाही निघत.
ए गम बनवतात.
बरं चला.
आता ह्या गल्लीतून आम्ही निघतोय.
मित्रांनो, आता आम्ही या गल्लीतून
आता आम्ही तुम्हाला नेतो दुसऱ्या मंदिरात. चला.
दुसऱ्या मंदिर.
बरं
आणि मंदिर एवढं भारी आहे ना, विचारायचंच नाही काय.
एवढे विचित्राचेच
तुम्ही पाया पडू मित्रांनो, अजून खूप
तर गाईज मला बोलायची गरजच नाहीये, मुलं सगळं बोलतायत.
एक मंदिर दाखवू, त्याच्यात आपण बेडवा बसलेलो.
आणि राधा कृष्णाचं मंदिर एवढं सुंदर आहे ना, काय सांगू.
इकडे झाडं खूप छान आहेत, खूप मस्त आहे.
मंदिर आहे
काहीतरी बोलशीवच नक्की
ओके.
राधा कृष्णाचं एवढं मस्त.
काहीतरी.
तर पोरं मला अशा मंदिरात घेऊन चाललेत की ते बोलतो तिथं मंदिरात गेले का खूप भीती वाटते. बघू तरी ते मंदिर आहे कसं.
चढणीशी वरती आलो.
आता एक ना दगडाचं मंदिर आहे.
मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघत असले तर लाईक करा.
चला, आता आम्ही तुम्हाला दगडाचं मंदिर दाखवतोय. देव यार दाखव मी
चप्पल कुठे काढायची?
पाया पडायला लागत आहे.
ते काढे बाहेरच पडू. चल आपण व्हिडिओ चालू.
चप्पल काढून
चल बघू बघा तुम्ही.
ए आपण चप्पल काढल ना तेव्हा सगळं.
खूप अरे खूप सुंदर मंदिर आहे. चल. अरे मला पार्शल.
चल
आम्ही दर्शन घेतलंय, आम्हाला काय नाही.
इथे जाम घाण आहे. आता मित्रांनो दाखवा.
मित्रांनो, आता आमचं दर्शन झालं.
कर कर त्यांच्याकडे कर.
मित्रांनो, आत्ताच आमचं दर्शन झालं आहे.
ए पडशी.
आत्ताच
आता आम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊ. खूप सुंदर.
ए, इकडे वरतून कुठं गेला?
घरी पण दाखव किती भारी.
अरे तू घरी जाईल.
अरे इकडून जाम लांब जाईल, इथून शॉर्टकट.
आता आम्ही चाललो राधाकृष्णाच्या मंदिरात.
खालतून
राधा कृष्णाच्या मंदिरात चाललोय.
अरे इकडे शॉर्टकट आहे.
अरे चल इथून. आता आम्ही चाललोय राधा कृष्णाच्या मंदिरात.
याला मी मोठी
मंदिरात.
चॉकलेट.
खूप खूप.
इकडचे घराचं बांधकाम खूप मस्त असतं इकडचं. म्हणजे कर कर परत कर कर.
बघा रायगड
हे बघा एवढ्या सारख्या.
घर पण सेम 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 आहे.
चला चला.
चला ए, चला.
हळू.
अरे बाबा, आता हा मंदिराकडे जायचा रस्ता आहे.
कुत्र्या कसे पळतात.
अरे देवा, इथून बघा.
बघू आता कसं मंदिर आहे ते. एकदम पुरातन काळासारखं वाटतंय.
पाय दुखायला लागले माझे.
घ्या घ्या, पाय धुवून घ्या.
चक्कर आली. पाय धुवायला इथं हे पण आहे, नळ पण आहे.
नळ पण आहे इथे पाय धुवायला.
बंद कर, बंद कर, बस बस.
इकडे दाखव, तिकडे दाखव, इकडे दाखव.
हां, हे बघा किती एकदम हे साईडला घर आहेत.
अरे नळ बंद कर.
चला आता आपल्याला दाखवतो.
खूप छान, मला खूपच आवडलंय.
मित्रांनो,
तर तुम्ही इथे नक्की एकदा भेट द्या.
तूच बोलतो.
खंडोबाची खंडोबाची
मित्रांनो, खंडोबा आणि मरी देवी, खंडोबा आणि मरी देवी तुम्हाला दाखवतो.
चला.
आमचा देव
आणि तिथे तलवार पण रिअल आहे.
आणि मी मरी देव पहिल्यांदा नाव ऐकले. मला पण नाही माहित गाईस. या आजनबीला माहिती कुठलं मंदिर आहे.
तर आलोय आता इथे वर.
तर चला मंदिरात जाऊ. हे बघ, इकडे दाखव. हे मंदिर आहे.
ते आपल्याला सँडल काढायला लागेल, घालायला लागेल बाप.
खूप सुंदर. अरे मला कशाला पकडताय? ए, तुम्ही जा रे. आम्हाला हा, चल. तुम्ही पाय पडा. चला इकडच्या मंदिरात जाऊ आता खंडोबाच्या.
पण एवढ्या गावात मी फिरते खरी, पण मला एक माणूस दिसत नाहीये.
तर इथं माझं दर्शन झालंय.
हाय आतल्या आत, पण मग एकदम
डंग.
तिथे तलवार आली आहे खंडोबाची.
आता हे कुलदैवत आहे खंडोबाचं सांबरी.
खंडोबाची तलवार बघा या.
तुम्ही साईडवर तेव्हाच दिसेल ना.
बाजूला बाजूला ती बघा, तिथे कोपऱ्यात आहे, दिसते?
हे साईडला
एक मिनिट एक मिनिट.
असं जरा झूम करा.
झूम कर. अरे बाहेर खालती बघ, व्हिडिओ चालू आहे.
दाखव.
अरे दुर्वे
ते बघा इथे तलवार पण आहे, बघू शकता तुम्ही.
खंडोबाची तलवार आहे इथे.
हे बघा खंडोबाचं मंदिर आहे.
पाण्याकडे
आता चला राधाकृष्ण.
किती वाजले आहे वरती बघा.
आता राधाकृष्णाच्या
चला पुढे, बड नको खरं, चला पुढे.
आता पाटील बंधू चालला.
राधा कृष्णाचं मंदिर. हे आपण माडीवर गेलतो ते कुठं?
आता कुठे जायचंय?
माडीवर गेलतो ते कुठं?
ते तिकडं
तिकडे
खूप सुंदर.
मंदिर आला आहे.
ताना घेतो काय?
ते काय लोंबकळतायत, कसला वेल येतो. तोडा तोडा, कशाला तोडतायत? नको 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 नको, तुटल तुटल तुटल.
अगं इथं कशाला?
तोडला, झालं माझं समाधान. चला आता.
आणि खूप सुंदर तिथं बसायला पण जागा आहे. हे बघ, आणि इथं खूप, हे बघ, आम्ही इथून ओरडत होतो, आवाज मग खाली आवाज पण जात होता.
छान.
आधी इकडे या.
आणि नजारा एवढा सुंदर आहे ना.
हे बघा, राधाकृष्णाचं मंदिर आहे.
हे बघा ही पोरगी.
हे बघा,
या साईडला या.
साईडला हो, साईडला हो, साईडला हो.
साईडला. मी इथूनच पाया पडला, मला नाही झप्पल पाडायचं.
हां, राधाकृष्णाचं मंदिर आहे.
हे चला रे.
आतमध्ये या. मस्त बसायला.
सटकशील.
तर गाईज हे बघा, मी ह्या मंदिराच्या साईडलाच इकडे बघा, आता समोर तुम्हाला इतकं छान नजारा दिसतो.
तो गाई आता आम्ही जीव.
तर चालेत आता विहिरीकडे घेऊन कुठे बघू,
अरे सगळे माणसं कुठे आहेत पण?
मला काय माहित कुठे
हे सगळे माणसं कुठले आहेत गावाला? काय कोणच दिसत नाही. आणि सगळे आता गणपती आहे ना, म्हणून ते धावेश्वरच्या मंदिरात चाललोय.
आहे का. हाय
धावेश्वराचं मंदिर खूप सुंदर आहे. आणि तिथं बोलता मेलेला माणूस विहिरीमध्ये पडलाय.
तिथे गेलं मला सांगायचं.
मला भीती वाटते, चल धड. आम्ही विहिरी नाही बघितलं. मम्मी
बाबा,
कोण ही काली बिल्ली
हे जर तिने आपला रस्ता कापला ना तर आपण खपू.
आम्हाला जाता जाता एक मांजर दिसली, आम्हाला बघून ती घरात पळाली. बरं चला चला.
ही रस्ता घातला तिला. इंग्लिश माणसाला तिला. काय खूप मोठं इथंच येतात सगळे
पण तो
कसलं मंदिर,
पाया पडायला.
मोडला, म्हणजे तो
कसलं मंदिर आहे
धावेश्वरचा माडीवर पण आहे.
म्हणजे तो
ही तिला येत नव्हतं कारण घागरा घातला ना तिने.
हे सगळं धावता नाही येणार. आणि ना आता जर आपण वरती गेलो तर 100% चान्सेस आहे आपण खाली पडू. कारण ना ती अख्खी लाकडाची आहे, ती वूडची आहे ती साध्या वूडची.
ते ना मध्ये गेलेले अक्क.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
तर गाईज आता इथं बघा समोरच विहीर आहे, तुम्हाला दिसणार नाही. ही विहीर नाही बोलत आहे, हा पुढची विहीर बोलते. ही मध्ये येऊन टाकली.
इथं बघा, पाया पडाया.
अरे नंतर पडू ना पहिले.
इथं चप्पल काढून पाया पडू शकत आहे हो आपण.
ना आत्यात पडले, इकडून जाऊन ये. अरे येता नाही येऊ, चल.
बरं चल,
चला तुम्हाला वीर दाखवता.
पहिला पुढं बघ, नाही तर पडशील. या बाई इथं माडीवर गेलतो आम्ही.
हो.
ते पण बघूया, माडीवर चुलीवर जाऊया.
आता मला हे चालत विहिरीकडे घेऊन, बघू तिथे काय आहे.
मला भीती वाटते खूप डेंजर. भीती वाटते, भीती वाटते.
ते बोलतात भीती वाटते, तर मलाही बघायची ती विहीर.
आम्ही विहिरीमध्ये आतमध्ये काय बघितलं ना, कारण की इथं ती काहीतरी बोलत होती. ए भावेश्वरी सांग ना.
ए लांबून ना, लांबून
सॉरी, अर्णवी, अर्णवी, अर्णवी सांग ना.
थांब जरा. इकडे बघ, एक मिनिट.
आता ही अर्णवी
भूताचा आवाज.
इकडे सगळं भाताची शेती आहे आणि हे बघा किती मस्त वातावरण आहे.
इथे ग्रीन ग्रीन आहे यार. तो गाईज इथं आता वीर आलेली आहे.
चला आता आपण विहीर बघू. खूप अडचण आहे तरी मला मुलं घेऊन आले जबरदस्ती.
ग्रीन ग्रीन
बघू आता एक मिनटं.
मला काय दिसत नाही.
आता ही विहीर आहे पण ह्या विहीरचा कोणी वापर नाही करत आहे, कारण की तो विहीर बघितला बघितला दिसतोय, पाणी खूप खराब आहे.
डेफिनेट.
तुम्हाला तिकडे एक नदी आहे छोटीशी, आम्ही त्याच्यात
आत्या पटकन चला आत्या आत्या.
नको तिकडं कुठं नदी, कोणत्या नदीत, कोणत्या नदीत?
उतरू शकतो. चला दाखवतो. नाही हवा इथं नदी नाही ग, छोटूसा तलाव. चला तुम्हाला काही गावतो, शेताचे घर आहेत, रस्त्यासारखं.
गाईस तुम्हाला सांगू का, खरं तर यांच्यापेक्षा मीच जास्त घाबरले, पण हे आता काय बोलू, हे आलेत घेऊन म्हणून मी आले.
चला
मला वाटत नाही मी जाईल म्हणून, कारण की इकडचं मला काहीच माहीत नाही.
ए, शांत बसा 2 मिनिटं, आवाज बघा येतोय.
फर्स्ट टाईम आली इकडं, कसं काहीतरी हे मला घेऊन आलेत आणि अख्खा गाव फिरलाय. मला अख्ख्या गावात एक माणूस दिसला नाही. आम्ही मुलं एवढे मस्ती करत होते, एवढे ओरडत होते, पण कोणी दिसलं नाही मला गावात, माहीत नाही का म्हणून असं.
आता पण इथे कसलाच आवाज येत नाहीये, कसलाच म्हणजे कसलाच नाही.
बघा एकदम आम्ही सोडत होतो, कोणीच नाही, एकदम शांतता आहे. म्हणजे एकटं माणसाने पूर्ण गावात फिरणं म्हणजे मला पॉसिबल नाही. मुलं होते म्हणून मी त्यासोबत आले. तर आता मुलं अजून बोलतात की पुढं जाऊया, पण तुम्ही कुठं जायचं बोलताय?
आम्हाला एकही माणूस नाही दिसला. आम्हाला एक. चला तुम्ही इकडे चला.
तो पण तो ते काल भजनाला आलेला तो आत्या.
बरं ठीक आहे, आता ते बोलतायत तर बोलू,
त्याच्या घरी
काल तो भजनाला आले,
चला.
आत्या तो काल
तर हे बघा मला कुठे घेऊन झालेत मला माहीत नाही आहे. खूप शांत वाटतंय, म्हणजे आता काय बोलू मी तुम्हाला.
त्यांना भीती वाटते म्हणून ते काय बोलतात, असं काय करतात ते करतात.
आता बघू इथं काय ते. आता हे बोलतायत, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकते, मला इतका नजारा आवडला, इतकं छान वाटलंय ना, खूप मस्त वाटलंय.
थांब मी चालली.
आणि म्हणजे शब्द नाही माझ्याकडे सांगायला, तुम्ही बघू शकता. हे बघा किती भारी वाटतंय म्हणजे. आणि ह्या पूर्ण झाडामुळे गाव तर अजिबात दिसत नाही आहे, अजिबात दिसत नाही आहे, एक माणूस पण दिसत नाही. मला माहीत नाही गावामध्ये असं का का कोणी दिसत म्हणजे माणसं का नाही आहेत म्हणून. तर बघू आता. आता हे मला इथं घेऊन आलेत आणि सगळं भाताची शेती होते इकडे, सगळं भातच आहे.
अरे काय नसेल काय
आता हे इथं पाण्यात घेऊन आलेत मला.
आता आम्ही
हे जास्त पुढून जायचं हां मग तू नको उतरू, तुला कपडे नाही आहेत.
अरे पुढं नाही,
आम्ही नदीमध्ये नाचतोय गाई.
नाही ग, नाही भिजणार खरंच.
याच्या खाली कोण काहीच जाऊ नाही शकत.
ते साईडला वाचाला घाबरे
काहीच साईडला हो ना साई.
तर हे बघा किती पाण्यात एन्जॉय करतायत.
किती घाबरती.
ए ज्याचं झालं त्याने वर या.
माझं झालं.
हां मग चला वर या.
मासा पण आहे.
मग तू चल.
गोल्डन फिश मला दिसलं याच्यात.
कुठे?
काय उठ दाखव काय इथून
मम्मी शपथ मला गोल्डन फिश दिसला.
मला
आई शपथ.
बरं दिसला ना, चला चल बाई, चला चला.
ए चला याच्या खालतून कोण जाते बघ.
ए मोहित चल, मोहित वर ये.
खोल बाहेर सुटशील तिथं.
अशी पाच सोडलं तरी
तिला हात दे, तिला हात दे, तिला हात दे.
या नाही मी
गुरुया तू तयार इथं तरी.
चल मोहित चल चल चला.
चला चला चला.
ए कुठं गोल्डन फिश आहे?
होती तिथं होती.
कुठं आहे?
हो ते बघ
आमच्या विश्वामध्ये आहे गोल्डन.
किती छान दिसतोय, मला खूप आवडलंय.
आम्हाला इथे जाम मजा येत आहे. हाय
कुठे रे? पुढे चला तुम्ही, चला पुढे हळूहळू.
गोल्डन.
झालं आता नाही.
हाय पोरांची मजा, काय दाखवायचं.
फक्त तंबाखू काढतो.
अरे चला इथं माझी फाटली. चांगला
फक्त इथं तंबाखू काढतो.
पोरं किती खुश आहेत आणि त्यांचा किती एन्जॉय चाललाय. हे बघा, तोडा नाही लोकांची झाडं, तुम्ही तोडा आता.
लोकांची काय आपल्या गावात लोकांची रेट
बघा बघा.
बरं चला. तर गाईच्या ते मंदिरात आलोय आम्ही. हे बघा
तुम्ही तिथं पण आहे.
किती छान आहे मंदिर.
मला इकडे या.
आम्ही दोघे
हे बघा इथे गणपती होता, त्याचं काल विसर्जन झाला, 1.5 दिवसाचा होता.
हे मम्मी, इथून आम्ही माड्यावर गेलो त्याच्या आतमध्ये.
हां आता नको आणखी. आता हे वर माडी आहे, म्हणजे मंदिराचाच आहे हा भाग. तर पोरं बोलतात जाऊया, पण म्हटलं नको,
पागल निघून
दे चल मला थोडं.
तर कसलं काय असेल मला माहीत नाही, मी असं वाईट काय बोलत नाही.
आणि
तर हे बघा हा पाठीमागून हे रस्ता, म्हणजे साईडने असं आपण बोलतो ना की मंदिरात म्हणजे आपण पाय पडल्यावर साईडने फेऱ्या मारतो, त्यासाठी ते असं कंपाऊंड सगळं केलेलं आहे. खूप छान आहे, मला खूप आवडलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच की इकडचं म्हणजे पूर्ण किती छान आहे. तर हे बघा इथून खूप छान दिसतंय.
इकडे
हे बघा सगळं भातच इकडं जास्त करून भात शेतीच होते. हे बघा जास्त करून नारळाची झाडं आहे, लांब लांबवर पण किती भारी वाटते. हे बघा झूम करून दाखवते तुम्हाला मी.
हे बघा खेकडी खेकडी खेकडी
कशाला? मासा पण इथे जाल.
कुठे आहे खेकडी?
चला
बोल
तर हे बघा आता याचा म्हणजे आपण मंदिराभोवती फेऱ्या मारतो, तर आता हे असं केलेलं आहे पूर्ण राऊंड मारण्यासाठी.
चला जाऊया.
तर आपण राऊंड मारूया. आता कसं प्रत्येक देवाचं मंदिराचं काहीतरी आपण बोलतो एक हे असतं रहस्य मन किंवा जे काही असेल ते.
हे जुनं मंदिर आहे हे.
तर मला इथलं काही माहीत नाही, तर मुलं घेऊन आले म्हणून मी आले.
इथं ना देव उठून तिकडं बसवलं त्या मंदिरात. हे मंदिर तोडणार आहे.
हे बघा इथे देव होता, मी सांगते.
हे बघा ही तुळस आहे.
हा बघा,
इथं देव होता,
हा इथे तुम्हाला दिसतंय, इथे बसायची जागा आहे बघा, तिथं बसायची जागा आहे
देऊळ होता इथं पूर्ण.
आता इथे तुम्हाला दाखवा, सॉरी पालखी आहे ना ती.
ना, तिथं नाही ती पालखी आहे. आणि ते बघा तिथे देव बसलेला, तिथे दिवा वगैरे आहे ना, पण त्याला उठवलं कारण का हा मंदिर फुसका आहे, खूप जुना आहे, म्हणून हा आता
कारण की मंदिर जुनं, खूप खूप जुनं आहे, खूप.
1900च्या आधीच आहे.
अरे हा खूप जुना आहे, खूप म्हणजे खूप जुना आहे, म्हणून आता हा तुटायला लागलेला आहे, म्हणून आता हा तोडणार आहे.
आणि अजून पण मजबूत. अरे का
तर गाईज तुम्हाला हा गाव कसा वाटला की मी इकडं म्हणजे फिरायला आलते माझ्या रिलेटिव्हच्या इकडे, सांगितलं माझी वहिनी तिच्या माहेरी गणपतीला. तर मला हा गाव खूप आवडला, खूप छान आहे. म्हणजे म्हणजे मी ऐकलं होतं फक्त की म्हणजे इकडचं वातावरण खूप छान आहे, नजारा पण खूप छान आहे. मला तर खूपच आवडला. तुम्ही एकदा इकडे नक्की भेट द्या. तर मला मेसेज करा, तुम्हाला मी सगळं सांगेल याबद्दल, कुठे काय कसं जायचं ते. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाकीचं मुलं सांगतील. बोला.
लाईक करा,
जसं आता मुलांनी सांगितलं, लाईक करायला विसरू नका आणि आवडल्यावर म्हणजे मला म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल काही वाटलं तरी मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्हाला जर काही प्रश्न असला तरी विचारू शकता तुम्ही.
नसेल तर विचार.
तुम्हाला काही काहीतरी कमेंट मध्ये.
पोरं माझ्यापेक्षा पण हुशार आहे, मला काय बोलून देते सगळं तेच बोलतायत. तर लाईक करा, शेअर करा आणि माझा व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye.